चला तर मग आज बघूया आपण मी माझ्या घरी Diwali चा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी कशा पद्धतीने साजरी करते ते. तर बघा, सगळ्यांकडे आपापली पूजाविधी वेगवेगळी असते. तर माझ्याकडे मी अशा पद्धतीने पूजाविधी करते. अगदी साध्या भोळ्या पद्धतीने मी पूजाविधी करत असते. बघा, मला मंत्र वगैरे काही येत नाही, पण मला पूजा करायला खूप आवडते. तर मी नामस्मरण करत, देवाचे नामस्मरण करत करत पूजाविधी करत असते. बघा, तर धन्वंतरी देवताचा फोटो मी अशा पद्धतीने पूजेमध्ये मांडून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने मी पूजा मांडणी केली आहे. तर पूजेमध्ये मी कळस मांडणार आहे. तर कळसामध्ये मी पाणी, नाणं, सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा, दुर्वानी फूल ठेवले आहे. विड्याची 5 पाने, नारळ ठेवलेले आहे. बघा, अशा पद्धतीने कळसाची स्थापना केलेली आहे. पूजा मी नंतर करते. नंतर मी अशी दोन दोन विड्याची पानं मांडलेली आहे. साईडमध्ये एका प्लेटमध्ये मी पैसे, चांदीचं नाणं आणि सोन्याची अंगठी ठेवलेली आहे, धन ठेवलेलं आहे. नंतर समोर मी एका वाटीमध्ये ड्रायफ्रूट्स, धने, गूळ ठेवलेला आहे. दुसऱ्या वाटीमध्ये मी हळकुंड म्हणजे जेवढे कुठलेही औषधी गुणधर्म तत्वाचे पदार्थ असतात मी ते ठेवलेले आहे. हळकुंड, लवंग, विलायची, नंतर मिरे, काळे तीळ, ओवा अशा पद्धतीने एका वाटीमध्ये ठेवलेला आहे. नंतर मी पंच म्हणजे 5 प्रकारचे कडधान्य ठेवलेले आहे. एका प्लेटमध्ये मी औषधी गुणधर्म चे पानं ठेवलेले आहे, म्हणजेच कोथिंबीर, कढीपत्ता, कडुलिंब, नंतर विड्याचं पान अशा पद्धतीने ठेवलं आहे. बघा, मी सुरुवातीला करणार आहे गणेश पूजन. कुठल्याही पूजेची सुरुवात करताना गणेश पूजन करणं खूप आवश्यक आहे. तर एका विड्यावर मी अशा पद्धतीने गणेश पूजन करणार आहे. बघा, गणेश म्हणजे गणपती बाप्पाची मी अशा पद्धतीने स्थापना केली आहे. बघा, पंचामृत आणि पाण्याचा अभिषेक करून स्वच्छ मूर्ती पुसून विड्यावर थोडंसं अक्षर टाकून गणपती बाप्पाची स्थापना करून चंदन, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून दुर्वा आणि फुल अर्पण केलेला आहे. त्यांचा आवडता नैवेद्य दिला आहे गुळ खोबऱ्याचा. बघा, आता मी करणार आहे लक्ष्मीपूजन. माझ्याकडे छोटीशी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, त्याचीच मी पूजा करणार आहे. बघा, ही माझ्या नेहमी रोजच्या पूजेमध्ये असते, तर मी तीच मूर्ती घेतलेली आहे आणि त्यांना पण मी अशा पद्धतीने पंचामृत आणि पाण्याचा अभिषेक करणार आहे. आणि एका दुसऱ्या विड्यावर मी अक्षदा ठेवून त्यांची पण स्थापना करणार आहे. त्यांना पण मी चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करणार आहे. बघा, नंतर मी धन्वंतरी देवताची कलश पूजन पण करणार आहे. तर कलश तर ऑलरेडी मी मांडून घेतलेला आहे, तर मी फक्त त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करणार आहे, फूल अर्पण करणार आहे. बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी देवाची पूजा करत असते. बघा, नंतर आता धन्वंतरी देवताचं जे माझ्याकडे फोटो आहे, मी त्यावर फक्त फुलाने पाणी शिंपडणार आहे. नंतर मी त्या फोटोला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करणार आहे. धन्वंतरी देवता विष्णू अवतार आहे, तर त्यामुळे मी त्यांना तुलसीपत्र पण अर्पण करणार आहे. बघा, नंतर मी ज्या प्लेटमध्ये धन ठेवले होते मी त्या प्लेटची पण पूजा करून घेणार आहे बघा, कारण लक्ष्मी देवता आहे तर आपण त्याची पण पूजा करणार आहे बघा. नंतर मी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावलेला आहे तर मी त्याची पण पूजा करणार आहे बघा अशा पद्धतीने. आणि समोर जे काही आपण औषधी गुणधर्माचे पदार्थ ठेवले आहे आपण त्याची त्यांना पण हळद कुंकू अक्षदा अर्पण करणार आहे. तर मी इथे विसरली होती सर्व औषधी गुणधर्माचे जे काही पदार्थ ठेवलेले आहे मी त्यांना फूल अर्पण करायची विसरली होती बघा. नंतर मला आठवले, नंतर मी ठेवलेले होते फुलं. तर अशी आपण एखादी ना एखादी गोष्ट विसरतो पूजा करताना बघा. कितीही आठवून आठवून केलं तरी एखादी छोटी ना छोटी आपण गोष्ट विसरतो म्हणजे विसरतो. तुमच्यासोबत पण असंच होते का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या वाटीमध्ये मी पंचामृत केले होते मी ते पण वाटी ठेवली, त्याची पण मी पूजा केली आहे, कारण ते पण औषधी गुणधर्माचे पदार्थ आहे बघा. अशा पद्धतीने मी कणकीचे 13 दिवे केले आहे. या 13 दिवाची आपापली एक एक महत्त्व आहे बघा. एक दिवा लक्ष्मी मातेसाठी, एक दिवा गणपतीसाठी, एक दिवा आपल्या कुलदेवतेसाठी, एक आपल्या पित्रासाठी, एक तुलसीसाठी, अशा पद्धतीने वेगवेगळ्या दिव्याचे आपापली एक एक महत्त्व आहे बघा. आता मी हे दिवे प्रज्वलित करून घेणार आहे आणि या दिव्यानेच मी माझ्या धन्वंतरी देवताची सगळ्या देवतांची आरती करणार आहे बघा. किती छान असे दिवे दिसतात की नाही, किती प्रसन्न वाटते. छोट्या छोट्या पूजा केल्या ना घरात इतका आनंद होत राहते की नाही बघा. आणि छानपैकी मी मस्तपैकी अशा पद्धतीने पूजा करून घेणार आहे बघा. पूर्ण परिवार, माझी मुलगी, माझे हसबंड, आम्ही सर्वांनी मिळून पूजा केली आहे बघा. तर या दिवशी लक्ष्मी मातेजीची, गणपतीची, सोबतच धन्वंतरी देवताची YouTubeवर तुम्हाला आरती मिळून जाईल आणि विष्णू देवताची पण आपल्याला आरती करायची आहे बघा. अशा पद्धतीने मी फुलं वगैरे अर्पण केले आहे. तर माझी पूजा अशा पद्धतीने झाली आहे बघा. अगदी साधी सोपी पूजा मी माझ्या घरी करत असते. मंत्र उच्चार मला येत नाही, तर मी मनातच देवाचं नामस्मरण करत करत पूजाविधी करत असते बघा. आणि छोटीशी पूजेची अशा पद्धतीने मी मांडणी करून घेतलेली आहे. तुम्हाला माझ्या आजची पूजाविधीची मांडणी नक्कीच आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. आता आपण जे 13 दिवे लावलेले आहे तर ते 13 दिवे मी माझ्या घरात आपापल्या ठिकाणी ठेवत आहे बघा. हे पितृदेवतेसाठी, तुलसीसाठी, घरातल्या देवतेसाठी, डस्टबिनजवळ, नंतर मी खिडकीमध्ये बाहेर घराच्या बाहेर ठेवत आहे एक दिवा आणि उरलेले दिवे आहे ते मी माझ्या देवाजवळ ठेवणार आहे. तर अग्निदेवतेसाठी, एक जलदेवतेसाठी बघा आपल्या माठाजवळ ठेवायचा आहे, एक आपल्या गॅसजवळ ठेवायचा आहे बघा. अशा पद्धतीने मी सर्व दिवे आपापल्या जागी ठेवून आली होती आणि उरलेले दिवे मी आपण जिथे पूजा केली आहे तिथे ठेवणार आहे बघा. आता आपण करणार आहे यमदीप दान बघा. आता मी सर्व जे यमदीपेसाठी आवश्यक पूजा विधी आहे ते एका प्लेटमध्ये काढून बाहेर घेऊन आली आहे घराच्या बाहेर बघा. नंतर मी काय केलं, एका ठिकाणी मस्तपैकी पाणी शिंपडून घेतलेले आहे. त्याच्यावर मी अशा पद्धतीने फुलं टाकणार आहे, म्हणजे फुलाच्या पाकळ्या टाकणार आहे. त्यावर मी अक्षदा, हळद, कुंकू अर्पण करणार आहे. आणि जे दीप केला होता, मोठा दिवा केला आहे कणकीचा, मी ते ठेवणार आहे. त्यामध्ये मी हळद कुंकू वगैरे ठेवणार आहे, म्हणजेच दीप मी पूजून घेणार आहे बघा. त्यामध्ये अक्षदा ठेवलेल्या आहे आणि 1 रुपयाचं नाणं मी टाकणार आहे बघा अशा पद्धतीने. आणि त्यामध्ये मी टाकणार आहे नैवेद्यासाठी साखर. बघा, साखर टाकलेली आहे. नंतर मी हात जोडून देवाला प्रार्थना केलेली आहे बघा, फूल अर्पण केलेलं आहे. हे पण दिवा पण लावताना आपल्या परिवारातले सर्व हजर असले पाहिजे बघा. आता मी देवाला, यमदेवतेला प्रार्थना केली आहे बघा. नंतर मी दिवा प्रज्वलित केला आहे. अगरबत्ती ओवाळली आहे. नंतर आम्ही सर्व घरात गेलो होतो. जोपर्यंत दिवा आहे तोपर्यंत आपण बाहेर निघायचं नसतं असं म्हटलं जाते, तर आम्ही घरातच होतो बघा. नंतर शेवटी मी पाणी फिरवलं आहे. अशा पद्धतीने माझी पूजा संपूर्ण झाली. ही माझी रांगोळी आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.